चला तर आता दिवाळी जवळ आलेली आहे, त्यासाठी आपण खुसखुशीत असे शंकरपाळे तयार करूया. आणि त्यासाठी लागणारे साहित्य असे आहेत की हा आहे 1 किलो मैदा. 1 किलो मैद्यासाठी आपल्याला ही साखर, 1 वाटी साखर, 1 वाटी तूप आणि 1 वाटी दूध, हे झाले वाटीच्या प्रमाणात. आणि आता किलोच्या प्रमाणात हे आहे पाव किलो साखर, पाव लिटर तूप आणि पाव लिटर दूध. चला तर आता आपण तयारी करूया. सर्वात प्रथम आपण या भांड्यामध्ये दूध गरम करूया. गरम म्हणजे किंचित कोमट करूया आणि आपण त्यात 1 वाटी दूध टाकून त्यात ही 1 वाटी साखर आपण मिक्स करूया. तर ही साखर वितळेपर्यंत आपण हे दूध गरम करूया. आता यातली साखर ही पूर्णपणे विरघळलेली आहे. मग आता मी हा गॅस पण बंद करीत आहे. आता हे दूध थोडंसं थंड होऊ देऊ आणि मग नंतर आपण ते मैदा मिक्स करायला यूज करू. त्याच्या अगोदर आता आपण 1 वाटी जे तूप आहे ते मी हलकंसं गरम केलेलं आहे तव्यावर, तर ते मी या मैद्यामध्ये मिक्स करून हा मैदा मळून घेईल. आपण आता हे तूप आहे 1 वाटी, ते आपण थोडंसं मी कोमट केलेलं आहे, तर ते आपण मैद्यामध्ये टाकून घेऊया. थोडं थोडं करून मी ते मळते. आता उरलेलं तूप हे मी जवळजवळ सगळं तूप मी 1 वाटी तूप हे मैद्यामध्ये मी यूज करते आहे. ते व्यवस्थित पूर्ण मैद्याला असं लागायला हवं, ते व्यवस्थित एकजीव व्हायला हवं. मैदा आणि तूप हे व्यवस्थित एकजीव व्हायला हवे. मी आता 1 वाटी तूप पूर्णपणे मैद्यामध्ये मिक्स केलेलं आहे आणि हे बघा ते पूर्णपणे मिक्स झालं की नाही, असं आपण जेव्हा मुठीत मैदा घेतो तेव्हा आपल्या मुठीचा शेप त्या मैद्याला येतो. तर हे जेव्हा असं तयार होतो गोळा तेव्हा समजून जा की ते पूर्णपणे असं मिक्स झालेलं आहे तूप. आता हे साखर विरघळलेलं दूध जे आहे ते थंड झालेलं आहे, किंचित असं कोमट आहे पण जवळजवळ थंडच आहे. तर त्याच्याने आता मी हा मैदा मळून घेते आहे.
तालिबान के पहाड़ी से दुनिया सुन रही। JF-17।
Islamic मोहल्लों के बीच एक ऐसी
अशा प्रकारे आता मी पूर्ण दूध वापरून झालेलं आहे आणि मला थोडंसं अजून वरतून पण दूध लागलं, तर मी ऑलरेडीच मिक्स केलं होतं आणि मी हा असा गोळा तयार केलेला आहे. आणि गोळा बघा तुम्ही, मी असा थोडा कडकच केला, जास्त कडक नाही पण अगदी नरमही नाही आणि अगदी कडकही नाही, असा हा गोळा मळून ठेवायचा आहे आणि लगेच लाटायला सुरुवात करायची आहे, नाहीतर आपण यात जे तूप टाकलेलं असतं ते हळूहळू थिजायला सुरुवात होते आणि त्यामुळे आपल्याला ते लाटायलासुद्धा जड जातं. म्हणून आता मी लगेच याचा गोळा करून हे लाटायला घेते. मी आता हा एक गोळा घेतलेला आहे आणि तो मी आता लाटायला सुरुवात करते आहे. त्याच्या कडा ह्या थोड्याशा तुटलेल्या दिसतील, नंतर त्या आपण कापून घेऊ. आता मी ह्या कडा आहे त्या कापून घेते आहे. अशा प्रकारे मी कडा कापलेल्या आहेत आणि आता आपण चौकोनी हे शंकरपाळे बनवूया. तर अशा प्रकारे हे शंकरपाळे मी कापून झालेले आहेत. आता मी ते काढून घेते. तर आता आपलं तेल हे वरच 2 घाण मी ऑलरेडी तळून झालेले आहेत, हे बघा असे. तर आता मी ते व्हिडिओ घ्यायचा विसरली. आता तिसरा घाण मी टाकते. तर तेल हे ऑलरेडी खूप गरम झालेलं आहे, म्हणजे जसं आपण शंकरपाळ्यांना पाहिजे तेवढं, जास्त गरम नाही जास्त थंड नाही, मीडियम असा गरम झालेला आहे. आता मी हा तिसरा घाण टाकलेला आहे तळायला आणि आता तो मी तळते. आपले हे तळून झाले आहे. अबोली कलर असा छान आलेला आहे शंकरपाळ्यांना. हा असा कलरच ठेवा, कारण नंतर सुद्धा आपण शंकरपाळे बाहेर काढल्यावर सुद्धा ती गरम होण्याची प्रोसेस सुरू असते, त्यामुळे त्यांचा कलर हा अजून सुंदर होतो. पूर्ण तेल निथळून घ्यायचं आणि मग नंतर हे असे थंड करायला शंकरपाळे दुसऱ्या भांड्यात ठेवून द्यायचे. अशा प्रकारे मी आता सगळे बाकीचे शंकरपाळे हे तळून घेते आहे.